सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली शासन आपल्या दारी ही योजना, खरं तर या योजनेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. खूप मोठा गाजावाजा करून सरकारनं या योजनेअंतर्गत ठिकठिकाणी कार्यक्रम सुद्धा घेतले होते. कोट्यवधी रुपयांचा खर्च या योजनेवर केलेला आहे आणि ही योजना घराघरात कशा पद्धतीनं पोहोचेल यासाठी शासनानं प्रयत्न सुद्धा केलेला आहे. पण या योजनेवर जसं मी मगाशी म्हणाले की प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि अर्थात हे अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते मनसेनं. ही योजना फसवी आहे, यामध्ये फक्त सरकारच्या हितचिंतकांना लाभ व्हावा यासाठी ही योजना काढण्यात आली का, असा गंभीर आरोप मनसेनं केलेला आहे. सध्या मनसेचे सरचिटणीस हेमंत संभूस माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, खूप गंभीर आरोप तुम्ही या सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेवर करता आहात. काय तुमच्याकडे या संदर्भातले पुरावे आहेत आणि तुमचं नेमकं म्हणणं काय?
ही जी योजना आहे ज्याला आज सरकारने नाव दिलेलं आहे शासन आपल्या दारी, ही मूळचा योजना 2019ला तत्कालीन तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या नावाने सुरू केली. आणि ही सुरू केल्यानंतर आत्ता यांनी गोंडस नाव दिलं त्याला शासन आपल्या दारी, आणि आहे तशी कुठलाही बदल न करता त्यांनी ती पुढे राबवायचं ठरवलं. याचं मूळ उद्दिष्ट असं होतं की महाराष्ट्रातल्या तरुण तरुणाईला 10 लाख बेरोजगारांना रोजगार मिळावा. तो कशा पद्धतीने मिळावा, तर त्यासाठी त्यांनी जिल्हानिहाय समिती नेमली आणि त्या समितीच्या माध्यमातून ज्यांना अर्थसहाय्य उपलब्ध करून घ्यायचं आहे त्यांनी शासनाने घालून दिलेल्या अटी शर्तींनुसार ॲप्लिकेशन करायचं. ते जिल्हानिहाय समिती स्क्रुटिनी करणार, ज्यांचं त्याच्यामध्ये सँक्शन होईल त्यांनी बँकांशी ज्या टाईप केल्या गव्हर्नमेंटनी, अशा 25 ते 30 बँक आहेत, त्या बँकेकडे जाऊन 10 ते 50 लाखापर्यंतचं कर्ज तुम्हाला उपलब्ध होईल अशी ती योजना होती. या माध्यमातून बऱ्याच ग्रामीण आणि शहरातनं बऱ्याच तरुणांनी या अंतर्गत आपली डॉक्युमेंट सबमिट केली. असं लक्षात आलं की बऱ्याच तरुणांना याचा लाभ मिळाला नाही. सँक्शन होऊन देखील जेव्हा बँकेकडे गेले, बँकांनी चक्कपणे त्यांचं प्रपोजल रिजेक्ट केलं. रिजेक्ट करताना कुठलंही कारण दिलं नाही. आज मी प्रेस घेतली, माझ्यासोबत असेच लाभ न मिळालेले लाभार्थी हे बसलेले होते की जे पुराव्यानिशी त्यांनी दिलेली कागदपत्र सादर केली, ते आम्ही आज सगळी दाखवली की कशा पद्धतीने शासन फसवतंय. माझा हा आरोप आहे आणि माझा हाही नुसता आरोप नाहीये, तर मग ही योजना ही मुख्यमंत्र्यांनी नक्की कोणासाठी राबवायचं ठरवलंय? त्यांच्या मंत्रिमंडळातले जे त्यांचे चट्टेपेट्टे त्यांच्यासाठी का त्यांच्या माध्यमातून जे रेकमेंडेशन येईल त्यांच्यासाठी फक्त ही राबवायची, हा मूळचा आरोप आहे. कारण का जर का माझा हा तरुण वर्ग की ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांची कोणाची अशी ओळख नाही, तो सगळे नियम पाळून सगळ्या अटीशर्ती पाळून जर का तो न्याय मागतोय आणि त्याला जर तुम्ही देत नसाल तर तुमची ही शासन आपल्या दारी ही योजना फसवी आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की ज्या योजनेतनं 3,500 करोड सबसिडी शासन घेणार आहे, 10 लाखांचं उद्दिष्ट, मार्चमध्ये ही मुदत संपतीये, या मार्चमध्ये. आत्तापर्यंत किती उद्दिष्ट पूर्ण केलं, त्याचं काय झालं, खरेच लाभार्थी कोण आहेत? मी जेव्हा ह्याच्या खोलात जायचं ठरवलं, माझ्याकडे आत्ता 1200 जण असे आहेत की जे आढळून येत आहेत की ज्यांना लाभ मिळालेला नाही आहे. माझी मागणी आहे की ताबडतोब याविषयी श्वेतपत्रिका मुख्यमंत्र्यांनी काढावी.
मग मुख्यमंत्र्यांनी किंवा आताच्या सरकारनं कुणाचा लाभ व्हावा या हेतून ही योजना काढली आहे? कारण ठिकठिकाणी त्याचे कार्यक्रम घेतले गेले आणि खूप कोट्यवधींचा खर्च या संपूर्ण योजनेसाठी किंवा ती योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी करण्यात आलेला आहे.
काही महिन्यांपूर्वीच माननीय हसन मुश्रीफ यांनी जाहीर केलं की आमच्या इथे, आमच्या मतदारसंघात, आमच्या जिल्ह्यामध्ये 25 जणांना 75 लाखांचं आम्ही कर्ज वाटप केलं. कोण 25 जण, कुठले 25 जण, जरा कळू तरी आम्हाला, ते कोणाशी निगडीत आहेत, काय आहे, हे सगळे प्रश्न पुढे येणार. म्हणून आम्ही आत्ता पहिले श्वेतपत्रिका मागतोय. श्वेतपत्रिकेतनं आम्हाला बऱ्याचशा गोष्टी पण मिळतील आणि आमच्याकडे मग जे पुरावे आहेत ते बाहेर आणू. हा एक प्रकारचा घोटाळा आहे असं आम्हाला आत्ता तरी वाटतंय.
नक्कीच शासन आपल्या दारी ही योजनाच मुळात फसवी आहे असा गंभीर आरोप खरं तर तुम्ही करत आहात. आतापर्यंत 1200 जण जे तुमच्यापर्यंत पोहोचले किंवा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहात, हा आकडा आणखीही मोठा असू शकतो, कारण सबंध राज्यभरात ही योजना ठिकठिकाणी राबवली गेली आहे.
नक्कीच होऊ शकतो, कारण 10 लाखांचं उद्दिष्ट आहे हो. 10 लाखांच्या उद्दिष्टांपैकी आत्ता फक्त 1200 समोर येत आहेत आणि मुदत संपत आली आहे 2 महिने. मग जर का उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, मग योजना फेल का सक्सेस हे तुमच्या उद्दिष्टावर ठरतं. मग देऊन टाका सरसकट कोणालाही, हेही होऊ शकतं. ते सगळं श्वेतपत्रिकेत नाही येईल बाहेर.
मग यातूनही मोठा निधी लाटण्यासाठी हा संपूर्ण प्रकार केला आहे.
100%, 100% या निधी लाटण्यासाठीच, कारण का 10 ते 50 लाख विचार करा, एक जण 10 लाख असे जरी धरले 10 लाख तरी किती जण झाले? मग एवढा पैसा आणि एवढी सबसिडी ही सर्वसामान्यांचा पैसा आहे हा. आणि मग बँका कर्ज का नाकारतायत? जर सगळी शासन पूर्तता केली जाते तर मग बँका कर्ज का नाकारतायत? हा त्यातला मोठं गोडबंगाल आहे.
नक्कीच मनसेने अनेक गंभीर आरोप या योजनेच्या संदर्भात केलेले आहेत. काही खरं तर लाभार्थ्यांपर्यंत सुद्धा आपण निश्चितपणानं पोहोचू, पण जेव्हा शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत सगळी शासन पूर्तता केल्यानंतर सुद्धा बँका का हे सगळं नाकारतायत, असा अनेक प्रश्न मनसेने सुद्धा उपस्थित केलेले आहे आणि या संदर्भात श्वेतपत्रिका काढली जावी अशी मागणी सुद्धा मनसेने आता केलेली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.